नमस्कार, मी अमित चोरगे. आत्ता आपण आहोत राजवाडा मध्य भागात. इथे राजवाडा ही पहिली बाग इतकी मोठी होती, प्रशस्त होती, पण काही कारणास्तव तिची अवस्था इतकी बेकार झालेली आहे. तर अक्षरशः इथं बघताय तुम्ही, बाकडी नाहीत बसायला. झाडांची अवस्था इतकी बेकार झाली आहे की तिथं झाडं तर काय म्हणता येणार नाहीत, त्यांना पाणी नाही. पाणी नसल्यामुळे त्यांची अवस्था इतकी बेकार झालेली आहे. इथे पहिला वाळूचा थर असायचा, ती वाळूचा थर नसून ती चिखलाचं पाक ते पूर्ण कोरडी माती तयार झालेली आहे पूर्ण. पूर्ण पाळणे बघा असेल तर मागं पाळणे तुटलेले आहेत. ही गोडाची ही तुटलेली आहे. घसरगुंडी बघत आहात तुम्ही, घसरगुंडीची तर एकदम दैनंदिन अवस्था आहे. पाक त्याचे पत्रेवर आलेत, बारक्या पोरांना खेळताना विजा होऊ शकते. तर जरी साताऱ्यात पाहुणे आपले कुठले म्हणजे बाहेरचे आले, याचप्रमाणे आपल्या साताऱ्यातली मध्यवर्ती भागातली एक गुरुवार बाग बी आहे, त्याची बी अवस्था हीच आहे. त्या बी बागेची अवस्था बघितलं तर बिकटच आहे. ठेकेदारांनी नुसत्या ठेकेदारांनी आपले ठेके घेतले बागांच्यासाठी, पण आज त्यांची अवस्था इतकी बेकार झाली की काही बोलाय नको. ठेकेदारांनी नुसते आपले खिसे गरम केले, नुसतेच आपले खिसे गरम करून नुसतीच बागेंची ही आता अवस्था करून ठेवली त्यांनी. तर आता काय, तर सातारकरांनी फिरायला कुठे जायचे? जे संडेची पोरांना शाळेला सुट्टी असते तर येताना एक चांगली बाग तर असावी, जे पाहुणे तर त्यांना बाग कुठली दाखवावी. साताऱ्यांनी फिरायला कुठे जायचं आहे तर एक साताऱ्यात चांगली बाग असावी, ह्यासाठी आपल्याला काय तर नगरपालिकेला पाऊल उचलले पाहिजेत. आत्ताचे जे नगरसेवक आहेत, तडफदार आहेत, अमोलजी मोहिते आहेत, त्यांनी जातीने लक्ष घालून हे काम करून घ्यावे आणि ठेकेदारी पद्धत असेल तर त्याकडे तर बारकाईक लक्ष घालून, नाही तर ठेकेदारी रद्द करून त्यांनी वैयक्तिक नगरपालिकेच्या सोसवावी, जेणेकरून 20-25 रुपये तिकीट घ्या तुम्ही, तिकीट घेऊन काय असेल ते ते एक नगरपालिकेला होईल, त्यांना तुम्ही लक्ष घालावे. हे आज पूर्ण साताऱ्याच्या अमोल मोहितेंना एक रिक्वेस्ट आहे.